व्यापारिक परिसरासह संपूर्ण महापालिका हद्दीत भटक्या कुत्र्यांच्या त्रासावर नियंत्रण आणावं, अशी सूचना महापालिकेच्या आरोग्य स्थायी समितीचे अध्यक्ष श्रीशैल कांबळे यांनी दिली. मंगळवारी बेळगाव महापालिकेच्या सभागृहात झालेल्या आरोग्य स्थायी समितीच्या पूर्वसमीक्षा बैठकीत ते बोलत होते. भटक्या कुत्र्यांच्या त्रासामुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणावर त्रास सहन करावा लागतो. त्यामुळे आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांनी कुत्र्यांचे वंध्यकरण करून हा त्रास कमी करण्यासाठी उपाययोजना कराव्यात, असे त्यांनी सांगितले. महापालिकेचे अधिकारी अभिषेक यांनी सांगितले की, भटक्या कुत्र्यांच्या स्थलांतरासाठी एबीसी सेंटरसाठी एक जागा पाहण्यात आली आहे. ती जागा बेळगाव शहरापासून सुमारे 1.5 तास अंतरावर आहे. महापालिकेतील सत्ताधारी पक्षाचे नेते गिरीश धोंगडी म्हणाले की, भटक्या कुत्र्यांची संख्या सातत्याने वाढत आहे. जर वेळेत उपाययोजना केल्या नाहीत तर नागरिक महापालिकेला घेराव घालण्याची वेळ येईल. यावेळी महापालिकेचे आरोग्य अधिकारी डॉक्टर संजीव नांद्रे यांच्यासह इतर अधिकारीही बैठकीस उपस्थित होते. विनोद कोलकार, KMM Marathi, Belgaum.